नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट. कारागृह शिपाई भरती दक्षिण विभाग कारागृह पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीसमध्ये ही पूर्ण झाली होती. तर या संदर्भातली नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता, नवीन निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या जाहीर करण्यात आली आहेत. काही कारणामुळं त्यांची कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरलेले उमेदवार, त्याचबरोबर स्वेच्छेने निवड नाकारे नाकारणारे उमेदवार जे आहेत, निवड नाकारणारे, या सगळ्या उमेदवारांच्या जे यादी यामध्ये नाव होते ते त्यांची नावं जे आहेत रद्द करून नवीन निवड यादी जी आहे, नवीन निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत दक्षिण विभागासाठी. तर या संदर्भातलं परिपत्रक आणि निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. डिटेलमध्ये पाहून घेऊयात, डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पोलीस शिपाई पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयाअंतर्गत हे पत्रक जे आहे, ही जी यादी आहे, निवड यादी हे जाहीर करण्यात आली आहे. ठाणे बृहन्मुंबई पाहू शकता या ठिकाणी. त्याच्यानंतर ना जो डेट आहे बावीस सप्टेंबर, कालची डेट आहे, पाहू शकता. कालच्या डेटला, कालच्या तारखेला ही जी यादी आहे, नवीन निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस साठीची ही यादी आहे. विषय पाहू शकता, दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस कारागृह शिपाई पदाची ही अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण विभाग कारागृह शिपाई पदाची अंतरिम निवड यादी उक्त संदर्भान्वये प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि सदर अंतरिम निवड यादीच्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणी घेण्यात आली असून सदर कागदपत्र पडताळणीवेळी काही उमेदवार कागदपत्र पडताळणीत अपात्र ठरले असून काही उमेदवारांनी त्यांची कारागृह शिपाई पदाची निवड ही स्वेच्छेने विविध कारणांनी रद्द करण्याकरता विनंती केली आहे. अशा सर्व उमेदवारांची कारागृह शिपाई पदाची निवड ही रद्द करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने जी नवीन निवड यादी आहे ही खाली आपण पाहणार आहोत, जारी करण्यात आली आहे. तर दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेतील कारागृह शिपाई पदाच्या सातशे सतरा रिक्त पदांसाठी पाहू शकता. या तरतुदीनुसार, शासन निर्णयातील तरतुदीनुसार तसेच प्रस्तावित न्यायतत्वांच्या आधारावर दक्षिण विभाग कारागृह शिपाई पदासाठीची अंतिम निवड यादी तयार करण्यात आली असून सदर अंतिम निवड यादी कट ऑफसह सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर ही यादी जी आहे, नवीन निवड यादी, ही कट ऑफ निहाय पाहिली जाऊ शकते. प्रत्येक जो कॅटेगरी आहे, प्रत्येक कॅटेगरीची कट ऑफ या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. कॉन्स्टेबल प्रिझन रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीसचा कट ऑफ हा फायनल मेरिट लिस्ट असणार आहे. पाहू शकता, जनरल, याच्यानंतर समांतर आरक्षण आहे, सोशल रिझर्वेशन आणि त्याच्यानंतर कॅटेगरी प्रवर्गनीय जे आरक्षण आहे हे सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये कट ऑफ कसा लागला आहे तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर दोन्ही पी डी एफ या उपलब्ध आहेत आणि या पद्धतीने ही यादी आहे, निवड यादी दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अंतिम निवड यादी.
उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचा एक्झाम सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, डिटेलमध्ये त्यांना मिळालेले प्रत्येक जे विषय आहे विषयानुसारचे गुण आणि एकूण गुण या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. पूर्ण यादी हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, दोन्ही पी डी एफ उपलब्ध आहेत, चेक करू शकता. तर अशा पद्धतीने दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत अंतिम निवड यादी जी आहे ही जारी करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरलेले उमेदवार त्याचबरोबर पाहू शकता, यानंतरनं जे उमेदवारांनी स्वेच्छेने त्यांची निवड नाकारली होती ते उमेदवारसुद्धा रद्द झालेत. तर यामध्ये पाहू शकता एक चांगली बातमी आहे, ज्या निवड यादी अशा आहेत त्या लागत आहेत, त्यामुळे पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठीची जी होणार आहे या पोलीस भरतीची जाहिरात आता लवकर येऊ शकते. पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठीची पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची पदभरती प्रक्रिया जाहिरात येऊ शकते. तर अशा पद्धतीने ही जी निवड यादी आहे, नवीन निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर या उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये जे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत ते सगळे अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.